राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. गोवर्धन (सोमेश्वर) जलालपूर रस्ता येथे पुलाचे बांधकाम. या पुलाचे काम झाले असून पोच मार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. पुलाचे काम झाल्यामुळे हा रस्ता पावसाळ्यातही वाहतुकीसाठी सुरू राहत आहे. पुलामुळे येथील नागरिकांचा रोजचा प्रवास सुखकर झाला असून अपघाताचा धोका नगण्य झाला आहे.
हा ब्रिज झाल्यामुळं आता जे जलालपूर जो भाग आहे इथला, त्याचा संपर्क आता होईल. पहिले जो खाली जो ब्रिज होता तर संपर्क होत नव्हता. आता हे ब्रिज झाल्यामुळं म्हणजे नागरिकांची व्यवस्था होईल. 70-80% काम झालेलं आहे. बरेच पर्यटक वगैरे इकडे फिरायला येत असतात, त्याच्यामुळे बऱ्याच अडचणी वगैरे यायच्या. तर ब्रिजमुळं आता नक्कीच लोकांना फायदा होईल. संपर्कच तुटून जायचा, पलीकडे जायचं असलं कोणाला तर तो खाली ब्रिज होता, ते वरतून जे पाणी चाललंय ते ब्रिजवरूनच पाणी जायचं, त्याच्यामुळे नागरिकांचा बराच संपर्क तुटून जायचा, त्या गावापर्यंत पुढेपर्यंत पाणी जायचं. आता ब्रिजमुळे हा फायदा होईल की नागरिकांना जाणं येणं सोयीस्कर होईल, शाळेच्या मुलांना वगैरे पण जाता येईल. जीव धोक्यात घालूनच पलीकडे जावं लागायचं, पण नागरिक शक्यतो कंटाळाच करायचे, मध्ये दोरी वगैरे बांधून प्रयत्न करायचे इकडे यायचं. जीवाशी खेळून नागरिकांना इकडे क्रॉस करावं लागायचं, मध्ये दोरी वगैरे बांधायचे आणि मग यायचे. पण आता तसं काही नाही, ब्रिज झाल्यामुळे लोकांचा फायदा होईल जाण्या येण्यासाठी.
आता हा जो पूल आहे हा नाशिक शहराला जोडतो. सोमेश्वर म्हणजे इथून पुढे नाशिक शहर चालू होतं. तर खेड्यापाड्यावरून येणारे जे लोक आहेत त्यांना चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी एक दळणवळणाला काही याच्यामुळे अडथळा होता, तो आता दूर झालाय असं वाटतंय मला.
सातपूर बस स्थानक अद्ययावत करणे. सातपूर हे या भागातील महत्त्वाचे बस स्थानक आहे. या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वार, आतील फरशा, खिडक्या, रेलिंग, संरक्षक भिंत आदी कामे करण्यात आली आहेत. त्यामुळे स्थानकाचा कायापालट झाला असून प्रवाशांची गैरसोय दूर झाली आहे.
हे स्टँड झाल्यामुळं हा आनंद आहे का स्वच्छ आणि लवकर लवकर सेवा आपल्याला भेटती, लवकरात लवकर आणि सुरळीत आणि चांगला प्रवास करण्यासाठीचा. आधी खूप लांब जावं लागत होतं माणसांना गाड्या पकडण्यासाठी आणि आता खूप जवळ झालंय. पुढं पण खूप चांगलं फायदा होईल या सगळ्या गोष्टींचा. सगळ्या बस थांबतात इथं, आता टाइम वाचतोय आमचा आणि पैसे पण वाचतायत लांबच्या प्रवासासाठी. खरं म्हटलं तर एसटीची ही सोय की महिलांना अर्ध तिकीट करण्यात आलेलं आहे, ती तर खूपच चांगलं हे. आणि वरिष्ठ नागरिकांसाठीचं पण खूप चांगलं केलंय, त्यांना निशुल्क सेवा दिली जाते ST महामंडळाकडनं. त्याबद्दल मी खूप आभार मानते का इथे इतकी स्वच्छ आणि सुंदर इमारत बांधली आहे. धन्यवाद.
अब इधर जब से बस स्टैंड बन गया इधर तो हम लोगों को बहुत आसान हो गया। अभी इधर बस भी रुकती है, अभी जाने को भी आसान हो गया, किधर भी जा सकते हैं इधर से। पहले बस नहीं रुकती थी तो बहुत प्रॉब्लम होता था।
ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली ही कामं झाली आहेत. जनतेच्या कल्याणासाठी, राज्याच्या विकासासाठी सदैव तत्पर भाजप महायुती सरकार.